जितके तरुण तुम्ही आज आहात तितके तरुण तुम्ही यानंतर तुमच्या आयुष्यात कधीच नाही राहू शकणार. आज तुमच्याकडे असा वेळ आहे, या क्षणाला तुमच्याकडे असा वेळ आहे की जो वेळ यानंतर तुमच्या आयुष्यात कधीच येणार नाहीये. तुमचा येणारा उद्या कसा असणार आहे, तुमच्या आयुष्यात पुढे काय काय होणार आहे, या सगळ्या गोष्टी फक्त तुमच्यावर डिपेंड करतात. तुमच्यासोबत उद्या काय होणार आहे हे तुमचा आज ठरवत असतो. तुम्ही आज काय करताय, तुम्ही आज कोणत्या कृती करताय, तुम्ही आज कुठले कामं करताय, या सगळ्या गोष्टी ठरवतं की तुम्ही उद्या काय असणार आहात, तुम्ही उद्या काय बनणार आहात. जर उद्या जाऊन तुम्ही खूप खुश असणार आहात तर याचं पूर्ण क्रेडिट फक्त तुम्हाला जाईल आणि जर उद्या जाऊन तुम्ही दुःखी असणार आहात तर याचं क्रेडिटही फक्त तुम्हालाच जाईल. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये तरुणाई हा एक असा वेळ असतो जिला जर आपण योग्य पद्धतीने जगलो, त्यावेळी जर आपण योग्य गोष्टी केल्या, योग्य गोष्टी शिकलो तर आपण आयुष्यभर खुश राहू शकतो, आपण योग्य मार्गाला जाऊ शकतो. पण जर आपण आपल्या याच तरुणाईला योग्य प्रकारे जगलो नाही, योग्य मार्गावर घेऊन गेलो नाही तर आपल्या आयुष्याची मजाक बनून राहून जाते. आज आपण आपल्या अशा 9 चुका बघणार आहोत की त्या जर आपण या अवस्थेत केल्या तर आपलं किती नुकसान होऊ शकतं. त्या जर चुका आपण केल्या तर आपल्याला मिळणार तर काही नाही, पण आपण बरंच काही गमावून बसू शकतो. चूक नंबर 1, एकही सेकंड, एकही रुपया आणि एकही शब्द आपण फालतूमध्ये वाया नाही घालवला पाहिजे. वेळ हा एक असा खजाना आहे जो प्रत्येकाला मिळतो, पण एक साथ मिळत नाही, क्षणाक्षणाला मिळत जातो आणि आपल्याला माहिती नसतं की हा आपल्याकडे असणारा खजाना कशा प्रकारे संपत जातोय, किती संपत जातोय, तो आपल्याकडे किती उरला आहे याची आपल्याला काहीही कल्पना नसते. त्यामुळे आपण आपल्या प्रत्येक वेळेचा प्रत्येक क्षण जगला पाहिजे आणि महत्त्वाचं म्हणजे आपण वर्तमानात जगलं पाहिजे. तुमचा वेळ तुम्हाला तुमच्या वर्तमानाशिवाय अजून काहीच देत नाही. बघा, तुम्ही कितीही विचार केला, तुम्ही कितीही वेळ वाया घालवला, तुम्ही काहीही केलं तरी तुम्ही तुमचा उद्या पाहू शकत नाही आणि पास्टमध्ये घडून गेलेल्या गोष्टींना बदलवू शकत नाही. तुम्ही जर काही करू शकता तर ते हेच, तुम्ही तुमच्या वर्तमानाला भरभरून जगू शकता. तुम्ही जर काही बदलवू शकता तर तुमच्या वर्तमानात तुमचा जीवन जगण्याचा जो दृष्टिकोन आहे तो बदलवू शकता. तुम्ही जर काही करू शकता तर तुमच्या वर्तमानात तुमचे जे जे काही कामं आहेत, तुम्हाला जे जे काही पुढे करायचंय, तुम्हाला जे जे काही पुढे मिळवायचंय, त्यासाठी तुम्हाला करावं लागणारं जे काम आहे ते मन लावून करू शकता. तुम्ही जर काही करू शकता तर तुमच्या वर्तमानाचा पुरेपूर वापर करून घेऊ शकता आणि तेच तुम्हाला करायचंय, कारण त्याच्यातच खरा आनंद आहे, तेच खरं जीवन आहे जे तुम्ही वर्तमानात जगताय. म्हणून तुम्हाला तुमचा वर्तमान वाया घालवायचा नाहीये, म्हणजेच तुमचा हा वेळ जो आता तुमच्याकडे आहे तो तुम्हाला अजिबात वाया घालवायचा नाहीये. तुम्हाला तुमच्याकडे आता जो वेळ आहे त्याच्या प्रत्येक क्षणाचा आनंद घ्यायचा आहे. म्हणून तुम्ही जी फालतूची कामं आहेत ती बंद करून महत्त्वाची कामं केली पाहिजे.
जर तुम्हाला तुमच्या आयुष्याचा खरा आनंद घ्यायचा असेल ना, तर तो काहीतरी करण्यात आहे, काहीतरी करत राहण्यात आहे, काहीतरी मिळवण्यासाठी प्रयत्न करण्यात आहे. पण बऱ्याच जणांना हे कळत नाही. त्यांनी त्यांच्या आयुष्याला वेगळंच काहीतरी बनवून घेतलंय. त्यांना त्यांचा आयुष्याचा आनंद म्हणजे वेगळंच काहीतरी वाटतं आणि त्यांनी इतर गोष्टींना स्वतःहून बोरिंग बनवून टाकलंय. म्हणून त्यांना आता तर कळत नाहीये, पण पुढे जाऊन त्यांचं आयुष्य अजून बोरिंग होऊन जाणार आहे. कारण ते आत्ता त्यांचा वेळ वाया घालवतात, ते आत्ता त्यांची कामं करत नाही आहेत. म्हणून जर काही करायचंच असेल, तुमच्या आयुष्याला अजून इंटरेस्टिंग बनवायचं असेल तर महत्त्वाची कामं करा. जी खरोखर तुमच्यासाठी गरजेची आहे ती कामं करा. दिवसभर फक्त झोपून राहू नका, टाइमपास करू नका, दिवसभर फक्त मोबाईल खेळत बसू नका. वेळेनंतर आता बोलूयात पैशांबद्दल. पैसा एक अशी गोष्ट आहे की ज्याला मिळवण्यासाठी लोक काहीही करू शकतात. जीवनात प्रत्येकाला पैसा कमवायचा असतो, प्रत्येकजण पैसा कमवण्यासाठी धडपडत असतो. प्रत्येकालाच जर कशाने बिझी करून ठेवलंय तर ते म्हणजे हेच काम आहे, पैसे कमवण्याचं. प्रत्येकजण जे आपलं काम करतोय ते पैसे मिळवण्यासाठी करतो, कारण पैसे कमवणं ही प्रत्येकाची गरज आहे. बऱ्याचदा आपल्याला अशी सवय होते, आपण नको तिथे पैसे वेस्ट करायला लागतो, नको तिथे पैसे द्यायला लागतो, नको त्या गोष्टी घ्यायला लागतो. पण बघा, नको तिथे पैसे खर्चू नका, जिथे खरोखर गरज आहे तिथेच पैसे खर्च करा. बघा, पैसे तुमचे आहेत, तुम्ही त्यांना हवं तशा प्रकारे खर्च करू शकता. पण कधी कधी आपल्याला कळत नाही की आपण कुठे पैसे खर्च करतोय, का करतोय, इथे पैसे खर्च करण्याची खरोखर गरज आहे का, हा आपण खर्च करताना विचार करत नाही, पण याचा नंतर आपल्याला पस्तावा करायला लागतो. म्हणून तुम्ही तितकेच पैसे खर्च करा, तिथेच पैसे खर्च करा जिथे खर्च केल्यानंतर तुम्हाला नंतर पस्तावा करायला लागणार नाही. या सगळ्याचा आधी विचार करा आणि मगच पैसे खर्च करा. आता पैशांनंतर आपण आपल्या शब्दांबद्दल बोलूया, जेही आपल्याला वेस्ट नाही करायचे. बघा, आपल्या शब्दांची खूप जास्त ताकद असते, खूप जास्त व्हॅल्यू असते. या जगात जर सगळ्यात जास्त कोणी हर्ट झालं असेल ना, तर ते कशामुळे? फक्त शब्दांमुळे. आपल्या प्रत्येकाला सगळ्यात जास्त हर्ट फक्त शब्दांमुळे होतं. आपल्याला सगळ्यात जास्त जर काही लागत असेल ना, तर ते शब्द असतात. कुणाचे तरी शब्द, कुणीतरी आपल्याला काहीतरी बोललेले शब्द. आणि एकदाच जर आपण कुणाला काहीतरी बोललो की ते गेलेले शब्द पुन्हा कधीच परत येत नाही. म्हणून जेव्हाही तुम्ही कुणासोबत काहीतरी बोलाल किंवा कुणाला काहीतरी बोलाल तर आधी विचार करून बोला, काहीही बोलू नका. आपण जे काही बोलतो ना त्यावरून आपल्या शब्दांची किंमत ठरत असते आणि शब्दांवरून आपल्या स्वतःची. म्हणून लक्षात ठेवा, तुम्ही जेही काही बोलताय ते पूर्ण लक्ष देऊन बोला, कुठेही काहीही बोलू नका. आणि लक्ष द्या की तुमच्या शब्दांमुळे कधीही कुणाला हर्ट होणार नाही, कुणी डिमोटिवेट होणार नाही. जर कुणाला काही बोलायचंच असेल तर चांगले शब्द बोला. कधीही कुणाला ठेच पोहोचवण्यासाठी किंवा कमी लेखण्यासाठी कसेही शब्द वापरू नका. कधीही कुणाजवळही कुणाबद्दल कसेही शब्द वापरू नका. यावरून तुम्ही कसे आहात हे ठरत असतं. जर तुम्ही कसेही शब्द वापराल तर यामुळे तुमची व्हॅल्यू कमी होते. बघा, आपल्याला कुणीतरी जर काहीही बोलत असेल, एखादा व्यक्ती असा असेल जो प्रत्येकाला काहीही बोलत असेल, तो कुणाबद्दलही आपल्याजवळ काहीही बोलत असेल, तो कशाही शब्दांचा वापर करत असेल, त्याच्या शब्दातून दुसऱ्यांना हर्ट होत असेल, तर असा व्यक्ती आपल्याला आवडत नाही.
अशा व्यक्तीची किंमत आपल्या मनात काय असते? शून्य असते. आपण दुसऱ्यांशी काही बोलताना चुकीचे शब्द वापरू तर आपली व्हॅल्यू सुद्धा कमी होत असते. आपली व्हॅल्यू आपल्या शब्दांवरून ठरत असते. तर तुम्हाला जी पहिली चूक करायची नाहीये त्यामध्ये तुम्हाला या तीन गोष्टींचा वापर खूप सांभाळून करायचा आहे किंवा तुम्हाला यांना वेस्ट करायचं नाहीये. पहिलं म्हणजे तुमचा वेळ, दुसरं म्हणजे तुमचा पैसा आणि तिसरं म्हणजे तुमचे शब्द. नंबर 2, विना लक्ष जीवन जगू नका. जर तुमच्या आयुष्यात काही लक्षच नसेल ना तर तुमचं जीवन काहीच कामाचं नाहीये, कारण त्यामध्ये काही एक्साइटमेंटच नाहीये, त्यामध्ये काही मिळवण्याची इच्छाच नाहीये. भलेही तुमचं एज कितीही असेल, तुमच्या आयुष्यात एक लक्ष असलंच पाहिजे. कारण जेव्हा आपल्या मनात काहीतरी मिळवण्याची इच्छा असते आणि आपण ते मिळवण्यासाठी प्रयत्न करतो आणि ती गोष्ट जेव्हा आपल्याला मिळते ना तेव्हा आपल्याला खूप जास्त आनंद होतो. आणि जेव्हा ती गोष्ट आपल्याला मिळवायची असते तेव्हा आपण ती मिळवण्यासाठी जे प्रयत्न करतो ते प्रयत्न करतानाही आपल्याला खूप मजा येते. बघा, एका दिशेने चालणं किंवा मग इकडे तिकडे भटकून चालणं या दोघांमध्ये खूप जास्त फरक असतो. अगदी तसंच फक्त काम करत राहण्यात आणि आपलं एखादं लक्ष आहे ते मिळवण्यासाठी काम करत राहण्यात या दोघांमध्ये खूप मोठा फरक आहे. बघा, जेव्हा आपण आपलं काम करत असतो, फक्त काम करत असतो, त्यावेळी आपल्याला मजा येत नाही किंवा खूपदा आपल्याला आपलं काम बोर व्हायला लागतं आणि मग आपण फक्त करायचंय म्हणून काम करतो. पण जर आपल्यासमोर एखादं लक्ष असेल, आता लक्ष म्हणजे काहीही असू शकतो. तुम्हाला एखादी गोष्ट घ्यायची आहे, एखादी मोठी गोष्ट घ्यायची आहे, कार घ्यायची आहे, घर घ्यायचंय, काहीही घ्यायचंय, ते घेणं म्हणजे तुमचं एक लक्ष झालं आणि ते मिळवण्यासाठी तुम्ही प्रयत्न करताय, म्हणजे तुम्ही तुमच्या लक्ष्यापर्यंत पोहोचण्यासाठी प्रयत्न करताय. मग जेव्हा आपण असं काहीतरी मिळवण्यासाठी प्रयत्न करतो ना त्यावेळी आपलं ते काम करताना आपल्याला मजा येत असते. का मजा येत असते? कारण आपण जेव्हा आपलं दिवसाचं काम पूर्ण करतो, आपण आपला टास्क कंप्लीट करतो, त्यावेळी आपल्याला आनंद होतो, सॅटिस्फॅक्शन मिळतं की मी माझं काम पूर्ण केलंय आणि असंच रोज रोज मी माझं काम करून करून खूप सारे पैसे जमवणार आहे आणि मी माझं लक्ष पूर्ण करणार आहे. की मी असं रोज रोज माझं काम करून माझ्या ध्येयाच्या अजून जवळ जातो, माझ्या लक्ष्याच्या अजून जवळ जातो, अशी फिलिंग तुमच्या मनात निर्माण होते आणि तुम्हाला तुमचं काम करायला मजा येते. तुमचं तुमच्या कामात मन सुद्धा लागतं. म्हणून आयुष्यात लक्ष असणं हे खूप गरजेचं आहे. विना लक्ष्याचं जीवन म्हणजे तुटलेल्या पतंगाप्रमाणे असतं, जे हवेमध्ये तर असतं, जे उडत तर असतं, पण त्याला स्वतःला माहिती नसतं की ते कुठे जाऊन पडणार आहे. ते जीवनच काय ज्यामध्ये लक्ष नाहीये, तो मनुष्यच काय की ज्याच्या आयुष्यात एखादं लक्षच नाहीये. ईश्वरही जेव्हा अवतार घेऊन आलेत ना तेव्हा त्यांच्या समोरही लक्ष घेऊन आलेत की मला याचा वध करायचा आहे, मला याला संपवायचंय, मला याचा विनाश करायचा आहे. मग तुमचं लक्ष काय आहे? तुम्ही तुमचं जीवन का जगत आहात? तुम्हाला काय काय मिळवायचंय? तुम्हाला कुठपर्यंत पोहोचायचंय? तुम्हाला कुठे कुठे जायचंय? या ब्रह्मांडामधला कुठलाच कण एका उद्देशाशिवाय नाहीये. मग तुमचं उद्देश काय आहे? तुमचं ध्येय काय आहे? तुम्ही विना लक्ष्याचे कसं असू शकता? आकाशात ढगही त्याचमुळे निर्माण होतात कारण त्यांना पाऊस पाडायचा असतो.
या जगातली अशी कुठलीच गोष्ट नाहीये जी काही कामात येत नसेल. प्रत्येक गोष्टीचं काहीतरी काम आहे, म्हणजे प्रत्येक गोष्टीचं काहीतरी कारण आहे. अशी कुठलीच गोष्ट नाहीये जी विनाकारण आहे. तर मग तुमचं काय कारण आहे? तुम्ही का आहात? तुम्हाला काय करायचंय? याचा एकदा विचार करा. शांत राहून विचार करा. तुम्ही केलाय कधी विचार की मी जे काही करतोय, सकाळी उठतोय, पुन्हा झोपतोय, माझे कामं करतोय, तर हे सगळं मी का करतोय? हा का खूप महत्त्वाचा असतो. ज्यावेळी तुम्हाला या काचं कारण मिळेल ना, त्यावेळी तुम्हाला खऱ्या जीवनाचा अर्थ समजेल. त्यावेळी तुम्हाला तुमच्या जीवनाची खरी मजा यायला लागेल, कारण तुम्हाला सगळं काही माहिती असेल की मी हे जे काम करतोय ते मी का करतोय, ते करून मला मिळणार काय आहे, ते करून मला करायचं काय आहे, ते करून मला मिळवायचं काय आहे. ह्या गोष्टी आधी जाणून घ्या आणि मग तुमचं काम करा. आणि मग बघा, तुम्हाला कुठल्याही कामात बोर होणार नाही. जसं मी तुम्हाला सांगितलं की या जगात जीही गोष्ट आहे ती काहीतरी कारणास्तव आहे. प्रत्येक गोष्टीमागे एक कारण आहे. तर मग तुमचं काय कारण आहे? आपल्या नावाची ओळख तोपर्यंत होत नाही जोपर्यंत आपण आपल्या कामाने ओळखलो जात नाही, जोपर्यंत आपण असं काम करत नाही की जे सगळ्यांना कळेल, जोपर्यंत आपण स्वतः आपली ओळख बनवत नाही. तुमच्या नावानेही तुमची ओळख होत नाही, तुमची ओळख तुमच्या कामाने होते, कारण ते तुमचं नावही तुमचं नाहीये, ते तुमच्या आई वडिलांनी ठेवलंय. आपलं आहे काय या जीवनात? लक्ष देऊन ऐका मी जे काही सांगतेय ते. तुमची ओळख आहे तुमचं लक्ष, तुमची ओळख आहे तुमचं ध्येय, तुमची ओळख आहे तुमचं उद्देश. काम करणार, तुमचं उद्देश पूर्ण करणार, तुमचं ध्येय पूर्ण करणार, तेव्हा तुमची ओळख होईल. काम करणार तर तुमची ओळख होईल. आणि काम करण्यासाठी उद्देश असणं महत्त्वाचं असतं, लक्ष असणं महत्त्वाचं असतं. म्हणून तुमचा वेळ, तुमच्या वेळेचा प्रत्येक क्षण हा तुमच्या उद्देशासाठी खर्च झाला पाहिजे. म्हणून ही चूक करू नका. जर तुमच्या आयुष्यात काही लक्षच नसेल तर लक्ष निर्माण करा. विचार करा की मला काय हवंय. आठवण करा, आपल्याला भरपूर गोष्टी हव्या असतात. असा विचार करू नका की तुम्ही त्या मिळवू शकत नाही. तुम्ही त्या मिळवू शकता, फक्त त्या मिळवण्यासाठी प्रयत्न करायला सुरुवात करा. विचार करा की मला काय हवंय, विचार करा की मला कुठे जायचंय, विचार करा की मला काय मिळवायचंय आणि ते मिळवण्यासाठी आत्तापासूनच प्रयत्न करा. विचार करू नका की तुमची एज काय आहे, जी काही असेल, तुम्ही जिथे कुठे असाल तिथून सुरुवात करा. फक्त जीवन जगणं सगळं काही नसतं. जीवन जगणं म्हणजे उद्दिष्ट नसतं, तर आपल्या उद्दिष्टांना पूर्ण करणं म्हणजे जीवन असतं. म्हणून जोपर्यंत जिवंत आहात तोपर्यंत तुमच्या आयुष्यात काहीतरी लक्ष ठेवा, काहीतरी उद्दिष्ट ठेवा आणि त्याच्यासाठी जीवन जगा. तर ही होती तुमची दुसरी चूक की बिना लक्ष जीवन जगू नका. तिसरी चूक, कुठल्याही गोष्टीला उद्यावर सोडू नका. बघा, काही कारण नसताना एखाद्या कामाला उद्यावर ढकलणं म्हणजे तुमच्याकडे वेळ आहे, सगळं आहे, तरीही असं म्हणणं की हे काम मी उद्या करेन, ते काम आज न करणं, आज काहीच न करणं, प्रत्येक कामाला उद्यावर ढकलणं हे चुकीचं आहे.
बघा, प्रत्येक कामाला उद्यावर ढकलणं, ते काम करण्यासाठी आज वेळ असूनही आजचा वेळ वाया घालवणं आणि असं म्हणणं की हे काम मी उद्या करेल, असं करणं म्हणजे स्वतःहून स्वतःचं नुकसान करून घेण्यासारखं असतं. बघा, सरळ भाषेत म्हणायचं झालं तर कामचोर बनू नका. म्हणजे तुमचं काम सोडून तुम्ही आराम करताय, टाइमपास करताय, तुमचा वेळ वाया घालवताय. एखादा दिवस सुट्टी घेणं म्हणजे ठीक आहे, ती प्रत्येकानेच घेतली पाहिजे, पण प्रत्येक वेळी असं करणं, पुन्हा पुन्हा असं करणं, 2-3 दिवसांनी स्वतःहूनच मी उद्या करेल, मी उद्या करेल असं करत राहणं, या गोष्टीमध्ये काहीच तथ्य नाहीये. म्हणजे तुम्हाला तुमच्या कामापेक्षा जास्त तुमचा कम्फर्ट झोन महत्त्वाचा वाटतो. म्हणजे फक्त आराम करण्यासाठी तुम्ही काम चोरी करताय. मग या काम चोरीचा इफेक्ट कोणावर पडणार आहे? तुमच्या शेजारच्यांवर, जे लोक तुमच्यावर जळतात त्यांच्यावर नाही, फक्त तुमच्यावर पडणार आहे. तुमच्या कामचोरीचा इफेक्ट तुमच्यावरच पडणार आहे. त्याचे जे काही परिणाम होतील ते तुम्हाला फेस करावे लागणार आहेत. बघा, तुम्ही आज तुमचं काम करत नाही आहात म्हणजे उद्या जाऊन तुम्हाला डबल काम करावं लागणार आहे, उद्याचंही आणि आजचंही. मग ते करायला तुम्हाला बोर होतं, मग तुम्ही उद्याही काम करत नाही, मग परवा जाऊन तुम्हाला अजून काम करावं लागतं आणि या सगळ्यामुळे तुमच्यावर कामाचा लोड येऊन जातो आणि मग तुमच्याकडून काम होत नाही, मग तुम्हाला काम बोर वाटायला लागतं. मग काम जास्त झाल्यामुळे कधी कधी तुम्हाला टेन्शन यायला लागतं आणि मग तुम्ही काय करता, तुम्ही टेन्शन घेत बसता आणि त्या टेन्शनमध्ये तुमचं कामही नीट होत नाही आणि या सगळ्याचा परिणाम तुमच्या हेल्थवर होतो. मग तुम्हाला झोप येत नाही, तुम्हाला वेगवेगळे विचार येतात, असं बरंच काही तुमच्याबरोबर होतं. म्हणजे तुम्ही फक्त तुमचं काम टाळल्यामुळे तुम्हाला इतक्या साऱ्या प्रॉब्लेम्सना फेस करावं लागतं आणि या सगळ्याला जबाबदार कोण असतं? फक्त आणि फक्त तुम्ही. आणि आज तुमच्या शरीरात इतकी ताकद आहे जितकी उद्या नसणार आहे, परवा नसणार आहे. तुमच्या शरीरात सगळ्यात जास्त ताकद ही आज आहे, या क्षणाला आहे. तिचा उपयोग करा, तिला असं झोपून वाया घालवू नका. नंबर 4, तुमच्या असफलतेचा ब्लेम दुसऱ्यांवर करू नका. कुणालाही ब्लेम करू नका. प्रत्येक वेळी दुसऱ्यांना दोषही देत बसू नका. म्हणजे जर एखाद्या वेळी एखादं काम आपल्याने झालं नाही किंवा एखादं काम आपल्याला जमत नाहीये तर आपण सरळ सरळ दुसऱ्यांना ब्लेम करतो की त्याच्यामुळे असं होतंय, त्याने जर असं केलं नसतं ना तर मला सगळं काही आलं असतं, त्याने असं केलं होतं, त्याने तसं केलं होतं, तो असा करतो, तो तसा करतो, त्याच्यामुळे माझं हे काम होत नाहीये, त्याच्यामुळे मला असं होतंय, त्याच्यामुळे मला तसं होतंय, याच्यामुळे मी सफल होऊ शकत नाहीये. ही फक्त कारणं झाली. जेव्हा आपण काही करू शकत नाही ना तेव्हा आपण दुसऱ्यांना ब्लेम करायला लागतो. कधी कधी खरंच समोरच्याची चूक असते, पण अशा वेळी सुद्धा त्याला ब्लेम करू नका. उगाचच कुणाला ब्लेम करू नका. जर तर असं तसं किंतु परंतु या गोष्टी सोडून द्या, यात काहीच ठेवलं नाहीये. त्याच्यामुळे, याच्यामुळे, सिस्टममुळे, लोकांमुळे हे बोलणं बंद करा, सोडून द्या.
जर तुमच्याकडून काही चूक झाली असेल ना तर ती एक्सेप्ट करा. एक्सेप्ट करायला शिका की ठीक आहे, झाली आहे माझ्याने चूक, आता मी तशी चूक नाही करणार असं बोलून मोकळे व्हा आणि तुमच्या पुढच्या कामाला लागा. इतरांना ब्लेम करत बसू नका. जर तुम्हालाही अशी सवय असेल ना तर ती आजच सोडा. मी आधीही सांगितलं की आपल्या जीवनात जेही काही होतं, मग ते चांगलं असो किंवा वाईट, त्याला पूर्णपणे जबाबदार फक्त आपण स्वतः असतो. म्हणून कधीच कुठल्याच गोष्टीसाठी कुणालाही ब्लेम करू नका. आता बघूया पाचवी चूक. कुणावरही लगेचच ट्रस्ट करू नका, कुणावरही लगेचच विश्वास ठेवू नका. बऱ्याचदा असं होतं, एखादा व्यक्ती जर आपल्या खूप जवळ येत असेल ना तर याची पॉसिबिलिटी असते की तो जितक्या लवकर आपल्या जवळ आलाय ना तितक्याच लवकर तो आपल्याहून दूरही जाणार असतो. म्हणून त्याच्यावर विश्वास ठेवला नाही पाहिजे, कारण यामुळे नंतर आपल्यालाच त्रास होत असतो. बघा, नवनवीन मित्र बनवणं, नव्या नव्या लोकांशी भेटणं, त्यांच्याशी मैत्री करणं ह्या सगळ्या खूप चांगल्या गोष्टी आहेत. पण प्रत्येकावर विश्वास ठेवणं असं कधीच करू नका. बघा, आपल्या प्रॉब्लेम्सना शेअर करणं ही खूप चांगली गोष्ट आहे, त्यामुळे आपल्याला हलकं वाटत असतं. पण प्रत्येकाजवळ अजिबात नाही. तुमचे प्रॉब्लेम अशाच व्यक्तीजवळ सांगा ज्या व्यक्तीजवळ तुम्हाला सिक्युअर वाटत असेल, ज्या व्यक्तीवर खरोखर तुमचा पूर्ण विश्वास असेल. आणि कधीही कुठल्याही व्यक्तीला लगेचच जज करू नका, कारण काही काही व्यक्ती आपल्याला लगेचच सिक्युअर वाटायला लागतात, कारण ते आपल्याला तसं दाखवत असतात. ओळखून घ्या की कोण तुम्हाला दाखवतंय आणि कोण खरोखर तसं आहे. तो व्यक्ती चांगला आहे की वाईट आहे, खरा आहे की खोटा आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला ओळखता आल्या पाहिजेत. कुणावरही लगेच विश्वास नाही ठेवला पाहिजे. तुम्ही तुमचं रिलेशन बनवण्यासाठी जितका जास्त वेळ द्याल ना तितकंच लॉंग टर्मसाठी तुमचं रिलेशन टिकेल. म्हणून समोरच्या व्यक्तीला आधी ओळखून घ्या, मग त्याच्याशी रिलेशन करा, मग त्याच्याशी नातं बनवा. बऱ्याचदा कुणावरही लगेचच ट्रस्ट केल्यामुळे आपल्याला नंतर खूप जास्त पस्तावा येतो. म्हणूनच कुणी कसंही असो, कुणी तुम्हाला कितीही इम्प्रेस करण्याचा प्रयत्न करू दे, त्या व्यक्तीवर लगेचच विश्वास ठेवू नका. त्या व्यक्तीला आधी पूर्णपणे ओळखून घ्या, थोडा वेळ जाऊ द्या आणि मगच त्या व्यक्तीवर ट्रस्ट ठेवा. माझ्या मते तर या जगातल्या प्रत्येक खऱ्या नात्याला फक्त विश्वासाने बांधून ठेवलंय. पण त्रास मात्र तेव्हा होतो जेव्हा कुणी आपला विश्वास तोडतो. आपण कधी कधी अशी चूक करतो, कुणाला तरी आपलं समजून लगेचच त्याला सगळं काही सांगून टाकतो, आपल्या बऱ्याच गोष्टी शेअर करतो, आपले बरेच प्रॉब्लेम शेअर करतो, पण त्या व्यक्तीचं काय, तो त्या लायकच नसतो. आपण त्याला सगळं काही सांगून टाकतो, आपल्या पैशांबद्दल, आपल्या ड्रीम्सबद्दल, आपल्या लाईफबद्दल, पण त्याचं काय, तो आपली मजा घेऊन निघून जातो आणि याचा आपल्याला नंतर खूप जास्त त्रास होतो. विश्वास एक असा शब्द आहे ज्याला बोलायला तर एक सेकंड लागतो, पण त्याला निभवण्यात पूर्ण आयुष्य निघून जातं. म्हणून कुणावरही ट्रस्ट करण्याआधी विचार करा, खूप जास्त विचार करा. त्या व्यक्तीला आधी पुरेपूर समजून घ्या आणि मगच तिच्यावर विश्वास ठेवा. आणि तुमच्या पर्सनल गोष्टी प्रत्येकाशी शेअर करू नका. ज्याच्यावर तुमचा पूर्ण विश्वास असेल त्यालाच सगळं काही सांगा, त्याच्याशीच सगळं काही शेअर करा. प्रत्येकासोबत तुमचे प्रॉब्लेम्स, तुमच्या पर्सनल गोष्टी शेअर करू नका. पुढची सवय, तुमच्या फॅमिलीला, तुमच्या पेरेंट्सना इग्नोर करू नका.
ती फॅमिलीच काय जी मिळून आनंदाला एन्जॉय करत नसेल, जी दुःखांना वाटत नसेल, जी दुःखांमध्ये एकमेकांचा साथ देत नसेल. बघा, तुमची फॅमिली कशीही असू द्या, पण जेव्हा तुम्ही दुःखात असाल ना तेव्हा तुम्हाला फॅमिलीच आठवते. आजकालच्या तरुणाईला वेळच नाहीये त्यांच्या पॅरेंट्सना वेळ द्यायला. ते बाहेरच्या जगात अडकलेत. जेव्हा त्यांच्यासोबत काहीतरी वाईट होतं तेव्हा त्यांना त्यांचे आई वडील आठवतात, तेव्हा त्यांना त्यांची आठवण येते. पण इतर वेळी काय, तर त्यांचं बोलणंही ऐकून घेत नाही, काही तर त्यांना इग्नोर सुद्धा करतात. पण असं करू नका. बरेचसे जण एकाच घरात राहून सुद्धा एकमेकांशी बोलत नाही. त्यांना माहितीच नसतं की एकमेकांच्या आयुष्यात काय चाललंय. एकमेकांमध्ये इतका कम्युनिकेशन गॅप बनून जातो की एकमेकांबद्दल काही माहितीही नसतं. तो काय बोलतोय, तो का सॅड आहे, त्याला काय झालंय, ही गोष्ट जाणून घेण्यात आपल्याला काही इंटरेस्ट सुद्धा नसतो. पण असं करू नका, असं अजिबात करू नका. ती तुमची फॅमिली आहे, तिच्यामध्ये लक्ष द्या. तुमच्या फॅमिलीच्या लोकांना इम्पॉर्टन्स द्या. ते जे बोलताय त्याला इम्पॉर्टन्स द्या. त्यांच्या बोलण्याला लाईटली घेऊ नका, कारण तेही तुमच्या आनंदाचा एक स्रोत आहे. तिथून तुम्हाला खरा आनंद मिळतो. तो आनंद घ्यायला शिका. तुमचे पेरेंट्स ज्यावेळी तुमच्याशी बोलत असतील त्यावेळी त्यांची प्रत्येक गोष्ट ऐकून घ्या. त्यांच्या बोलण्याला इग्नोर करू नका. आत्तापर्यंत त्यांनी तुम्हाला सांभाळलंय. विचार करा, जर आत्तापर्यंत त्यांनी तुम्हाला इग्नोर केलं असतं तर तुम्हाला कसं वाटलं असतं? म्हणून आता तुम्ही त्यांना इग्नोर करू नका. जर तुमचे पेरेंट्स तुम्हाला काही सांगत असतील, काही सल्ला देत असतील तर त्यांचं ऐकून घ्या. त्यांच्या मुद्द्यांवर विचार करा. ते जर तुम्हाला काही सांगताय तर यामध्ये तुमचंच कुठेतरी भलं आहे. म्हणून ते तुम्हाला जे काही सांगताय त्याचा एकदा विचार करा. त्यांना पूर्णपणे इग्नोर करू नका. पुढची सवय, तुमच्या जीवनातला एकही दिवस असा जाऊ देऊ नका की ज्या दिवशी तुम्ही तुमच्या लक्ष्याला मिळवण्यासाठी प्रयत्न केले नसतील. बघा, रोज सूर्योदय होतो आणि रोज सूर्यास्त सुद्धा होतो. एकही दिवस असा जात नाही की आज सूर्यास्त नाही झालाय किंवा सूर्योदय नाही झालाय. तुम्ही ज्यावेळी रात्री झोपता तेव्हा तुमच्या मनात एक सॅटिस्फॅक्शन असलं पाहिजे, मी आज माझं काम केलंय असं सॅटिस्फॅक्शन. बघा, जेव्हा आपण काहीच करत नाही, जेव्हा आपण आपला खूप सारा वेळ वाया घालवतो, जेव्हा आपण दिवसभर टाइमपास करत असतो ना, त्यावेळी रात्री झोपताना आपल्याला सॅटिस्फॅक्शन मिळत नाही. आपल्याला कुठेतरी गिल्टी वाटतं. आपल्या मनात अशी गिल्ट असते की अरे, मी आज माझं काहीच काम नाही केलंय, मी आज फक्त माझा वेळ वाया घालवलाय. तर ह्या गिल्टने कधीच झोपू नका. रोज रोज थोडं तरी काम करा. रोज थोडं थोडं का असेना तुमच्या ध्येयाच्या जवळ जात राहा. असे बरेच महान लोक होते ज्यांनी त्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत ते काम केलंय जे काम त्यांना आवडायचं, जे काम ते करत होते, ज्या कामासाठी ते ओळखले जात आहे, ज्या कामांमुळे आपण त्यांना ओळखतोय ते काम त्यांनी शेवटच्या श्वासापर्यंत केलंय. म्हणूनच आपण त्यांना आज ओळखतोय. ते जरी महान बनून गेले होते, जरी त्यांना लोक ओळखायला लागले होते, तरी त्यांनी त्यांचं काम करणं थांबवलं नव्हतं. ते शेवटपर्यंत त्यांचं काम करत राहिले होते. कारण त्यांना जे सॅटिस्फॅक्शन मिळायचं, त्यांना जी खरी खुशी मिळायची, त्यांना खरा जो आनंद मिळायचा, जे खरं समाधान मिळायचं, ते त्यांच्या कामातूनच मिळायचं. म्हणून त्यांनी कधीच त्यांचं काम करणं सोडलं नाही.
त्यांनी त्यांचा आनंद हा त्यांच्या कामातच शोधला आणि आपल्यालाही आपला आनंद आपल्या कामातून मिळू शकतो. फक्त आपण रोज आपलं काम केलं पाहिजे, आपण मन लावून आपलं काम केलं पाहिजे, आपणही आपल्या कामावर प्रेम करायला शिकलं पाहिजे, कारण त्यामुळेच आपण आपल्या ध्येयापर्यंत पोहोचू शकणार आहे. पुढची सवय, कुठल्याही कामाला अर्ध्यातून सोडून देऊ नका. ही चूक बरेच जण करतात. बरेच जण एखादं काम सुरू तर करतात पण ते काम पूर्ण करत नाही, ते काम अर्ध्यातूनच सोडून देतात. आता ते काम अर्ध्यातून सोडून देण्याची त्यांची बरीच कारणं असू शकतात, पण ते काम अर्ध्यातून सोडून देतात. तुम्हाला कसं वाटेल जर तुम्हाला एखाद्या ठिकाणी जायचंय आणि तुम्ही ट्रेनने जात आहात, पण ती ट्रेन प्रत्येक वेळी फक्त अर्ध्याच रस्त्यापर्यंत जातीये, बस तिथे जाऊन थांबून जाते आणि तिथून तुम्हाला नंतर कुठेही जाता येत नाहीये, तर तुमचं ते जाणंही काय कामाचं आहे? काहीच कामाचं नाहीये तुमचं इथून निघणं. जर तुम्हाला जिथे जायचंय तिथे तुम्ही पोहोचूच शकत नसाल तर. जर तुम्ही एखादं काम करायचं ठरवलंय ना, तर ते काम पूर्ण करा. ते काम पूर्ण केल्याशिवाय थांबू नका, ते काम अर्ध्यातून सोडून देऊ नका. आणि जर तुम्हाला एखादं काम अर्ध्यातून सोडून द्यायचं असेल ना, सोडूनच द्यायचं असेल ना, तर ते काम करूच नका, ते काम करण्याची सुरुवातच करू नका, कारण तुम्ही त्या कामाला अर्धही करून तुमचा वेळच वाया घालवताय. त्यापेक्षा सुरुवातच नका करू ना. आणि जर सुरुवात करून घेतली असेल ना, तर त्या कामाला मध्येच सोडून देऊ नका. किंवा असं एखादं काम असेल, अशी एखादी गोष्ट असेल जी तुम्ही मधूनच सोडून दिली असेल, तर ती गोष्ट पुन्हा करायला सुरुवात करा, कारण ती गोष्ट अजून अपूर्ण आहे, तिला पूर्ण करा. जर तुम्हाला 200 किलोमीटर ट्रॅव्हल करायचं आहे आणि तुम्ही 100 किलोमीटरपर्यंत जाऊनच थांबून गेला आहात, तर त्या ट्रॅव्हलचा काहीच मिनिंग नाहीये. अपूर्ण व्यक्ती ना इकडचा असतो ना तिकडचा, तो मध्येच अटकून राहून जातो. म्हणून मध्येच अटकून राहून जाऊ नका, तुमचा प्रवास पूर्ण करा. मग भलेही तुम्हाला वाटत असेल की पूर्ण करताना मला खूप साऱ्या अडचणींना सामोरे जावं लागणार आहे, मला खूप त्रास होणार आहे, मला खूप कठीण जाणार आहे, तर तो त्रास सहन करा. थोडा अर्धा त्रास तर तुम्ही सहन केलाय, आता तुम्हाला अर्धाच त्रास सहन करायचा आहे, तुम्हाला अजून अर्धाच प्रवास गाठायचा आहे, म्हणून थांबून जाऊ नका, तुमचा प्रवास पूर्ण करा. तुमचा प्रवास पूर्ण झाल्यावर, तुम्हाला हवं तिथे तुम्ही पोहोचल्यावर तो आनंद तुम्हालाच मिळणार आहे आणि त्या आनंदाचा अनुभव घेण्यासाठी तुमचं काम पूर्ण करा. शेवटची चूक जी तुम्हाला कधीच नाही करायची आहे, तुम्हाला स्वार्थी बनायचं नाहीये. फक्त स्वतःचं काम करून घेण्यासाठी तुम्हाला दुसऱ्यांचा फायदा घ्यायचा नाहीये. बरेच असे जण असतात आपल्या आजूबाजूला जे आपला उपयोग फक्त स्वार्थासाठी करतात. त्यांना जेव्हा आपली गरज असते ना, तेव्हाच ते आपल्याला आवाज देतात, तेव्हाच ते आपल्याशी बोलतात, तेव्हाच ते आपल्याशी चांगलं बोलतात. ते त्यांचं काम करून घेण्यासाठी फक्त आपल्याशी बोलतात. ते प्रत्येक वेळी त्यांचा स्वार्थ बघत असतात. मग आपल्याला अशी लोकं अजिबात आवडत नाही. मग आपण कशासाठी तसं बनायचं? जर आपल्या मनातही कधी असं येत असेल ना की माझं काम करून घेण्यासाठी मी समोरच्याचा वापर करून घेतो, तर असं कधीच करू नका. किंवा जर तुम्हाला कोणी मदत केली असेल तर ती मदत विसरून जाऊ नका. ज्यावेळी समोरच्याला गरज पडेल तेव्हा तुम्हीही त्याची मदत करा. स्वार्थी बनू नका, कधीच स्वार्थी बनू नका. फक्त स्वतःचा विचार कधीच करू नका. बघा, वाईट वेळ आपल्यावरही येते आणि तेव्हा आपल्याला जो मदत करतो त्याला आपण कधीच नाही विसरायला पाहिजे. म्हणून जर दुसऱ्यावर एखादी वाईट वेळ आली आहे तर त्याला आपण मदत केली पाहिजे.
त्याला आपण समजून घेतलं पाहिजे, त्यालाही आपण सपोर्ट केला पाहिजे. आणि हे सगळं करूनही आपल्यालाच कुठेतरी आनंद मिळतो, आपल्यालाच कुठेतरी सॅटिस्फॅक्शन मिळतं, आतून सॅटिस्फॅक्शन मिळतं. दुसऱ्यांची मदत करून आपल्याला आनंद मिळतो. हीच असते माणुसकी, खरी माणुसकी. आणि जो व्यक्ती फक्त स्वतःबद्दल विचार करतो ना, त्या व्यक्तीला असं वाटतं की तो खूप खुश आहे, पण तो जास्त वेळापर्यंत खुश राहू शकत नाही. पण जो व्यक्ती स्वतःबरोबर दुसऱ्यांचाही विचार करतो ना, तो व्यक्ती खऱ्या अर्थाने खुश राहतो, कारण तो नेहमी सॅटिस्फाय असतो, तो नेहमी समाधानी असतो. म्हणून जर कोणी तुमची मदत मागत असेल आणि तुम्ही जर ती मदत करू शकत असाल तर नक्कीच त्यांची मदत करा. व्हिडिओच्या शेवटी एवढंच सांगेल, तुमचं जीवन जात आहे, तुमचा वेळ जात आहे, तर तुम्ही ज्याही टप्प्यात आहात त्याचा आनंद घ्या. याआधी तुमच्याकडून ज्याही काही चुका झाल्या असतील त्यांना सुधरवण्याचा प्रयत्न करा, स्वतःला इम्प्रूव्ह करण्याचा प्रयत्न करा, तुमच्या ध्येयाला मिळवण्याचा प्रयत्न करा, तुमच्या कामांकडे लक्ष द्या, तुमच्या जीवनाच्या प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या, खुश राहा. तुमच्या जीवनाचा प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या आणि स्वतःला खुश ठेवा.